तर नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र WILDLIFE ANIKET. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मायग्रेटेड बर्ड्स, म्हणजे बाहेर देशातून स्थलांतर झालेले पक्षी कसे असतात, कोणत्या जातीचे असतात. आपण व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर पाहू शकता. आत्ता आम्ही जस्ट एक पक्षी पकडला आहे, त्याचं नाव आहे Painted stork. Painted stork म्हणजे त्याच्या पाठीवरती चित्रीकरण असल्यासारखं आहे. तर तो एकदम सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला आता पकडलेला आहे. पकडल्यानंतर मी त्याची चोच माझ्या हाताने पकडलेली आहे. तर तो पक्षी त्याचा जीव वाचवण्यासाठी त्या चोचेचा उपयोग करतो. चोच जर नाही पकडली तर डायरेक्ट आपल्यावरती तो त्या चोचेने अटॅक करतो. आणि खूप प्रिकॉशन घ्यावं लागतं हे सगळं करताना. आणि आमचं एन जी ओ हे सगळं करत असतं. आपण बघू शकता त्याची चोच किती मोठी आणि किती लांब आहे आणि अतिशय सुंदर हा पक्षी दिसत आहे. याचं नाव आहे Painted stork. मराठीमध्ये याला चित्ररंगीत रंगीत करकोचा असं त्याचं मराठीमध्ये नाव आहे. आणि आता आपण त्याच्यावरती सगळा रिसर्च करून त्याला आपण सुखरूप सोडत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.